नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर बघा मित्रांनो, माझ्या पाठीमागे एक बैल बाजार भरलेला आहे. बैल बाजार फुलाचा बाजार आजचा भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 40,000पासून तर 80,000, 60,000, 50,000 अशा किमतीच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. या धुळेचा बाजारमध्ये जास्त करून गावरान, माळवी अशा बैलजोड्या जास्त करून आलेली असतात आणि काही ठेलारी खिल्लारी जातीच्या बैल असतात, ते सुद्धा बैल आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तर बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघा, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. शेतकऱ्यांच्या पण जोड्या विक्रीला आलेल्या आहे. तर आपण तुम्हाला शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवणार आहोत. एक एक जोडी इकडे. भाऊ, किंमत किती हो जोडीची?
हा, 40,000.
किंमत किती? किंमत 40,000 रुपये का?
हा, अहो तर चालू आहे भाऊ. काल काम, हा सगळे काम करून घ्या.
सर्व कामा.
कालच काम आवरलं, आज घेऊन आलो.
तर बघा मित्रांनो, जोडीची किंमत 40,000 रुपये. सर्व कामाला जोड चालू आहे. कुठले आहे भाऊ तुम्ही?
बोरवीर.
बोरवेलचे आहे का? जवळचे. बरोबर
सगळे कामाला चालू आहे. कसे उभं राहून आखलं
बरोबर. नंबर आहे का तुमच्याकडं?
मग आहे ना.
बोला बरं.
8983753145.
गॅरंटी राहील आपल्याकडून कामाची?
गॅरंटी कामाची.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांनी कालच आवता काढलेलं आहे. जर कोणाला जोडी खरेदी करायची असेल 40,000 किंमत कमी किमतीची जोडी, तर तुम्ही त्यांना संपर्क वगैरे करू शकता. त्याच्यामध्ये पण कमी जास्त होणार आहे. शेतकरी जोडी आहे. चला मित्रांनो, एक जोडी आलेली आहे, शेतकरीची जोडी आहे. भैया, किती किंमत आहे जोडीची? किंमत किती? किंमत 90,000 का?
90.
तर बघा मित्रांनो, मोठी जोडी आहे, 90,000 रुपये किंमत आहे. चालू आहे भाऊ सर का मला? कोणत्या गावाचे आहे तुम्ही? मुक्ती. हा बरोबर, मुक्तीचे आहे का? एकदम मोठी जोड आहे मित्रांनो, बघा मुक्तीचे राहणार आहे. हो, नंबर वगैरे आहे का तुमच्याकडं?
मग 9922239474.
बोला बरं. किती द्यायची आपल्याला जोडी?
हा, ठीक आहे, 75 पर्यंत.
कितीपर्यंत द्यायची बाबा? 75 पर्यंत द्यायची.
थोडं कमी जास्त होईल.
थोडंफार कमी जास्त होईल. गॅरंटी राहील पण?
गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी राहील का? बरोबर.
मित्रांनो, बेटावरचे व्यापारी आहे, तर त्यांचा एक बैल आले आणि एक जोडी आहे. किती किंमत आहे भाऊ याचे?
22,000 रुपये.
22,000 रुपये. चालू आहे कामाला?
सगळ्या कामाला आखलून पैसे.
आणि या जोडीचे?
या जोडीचे 45,000.
यांचे 45 सांगायला.
हा, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. चालू आहे सर्व कामाला? सर्व कामाला चालू शेठ?
हो, सर्व कामाला.
तीन आहे का आज आणलेले?
तीन.
बरोबर, गॅरंटी आपल्याकडून?
हो, घर 5-6 बैल आहे.
अजून घर 5-6 बैल आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, बेटावरचे व्यापारी आहे. जर तुम्हाला बैल खरेदी करायचं असेल तर आपण तुम्हाला नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. कायम बैल राहतात त्यांच्याकडं, बेटावद बाजारला धावून राहते. आज असा बाजार भरलेला आहे मित्रांनो, असा पुरासा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. जबरदस्त अशी गर्दी आहे. आता कसं आहे, बरेच शेतकऱ्यांचे बैल कामं झालेले आहे, त्यामुळे विक्रीला आनंद आहे बैल. हे बघा, गर्दी फुल आहे बाजारामध्ये. आता इकडे त्यांना जवळ एक गोर आलेला आहे. हे बघा.
करदात करदात.
हा करदाती का?
हो.
गरीब आहे?
एकदम गरीब.
एकदम गरीब.
हो, गाड्या वगैरे केले रे.
आणि गाडी वखरला क्लिअर आहे. तर बघा मित्रांनो, गोरा बघा तुम्ही, गाडी वखरचा क्लिअर आहे आणि एकदम गरीब आहे. काय सांगायचे किती याचे?
त्याचे 35,000 रुपये.
35,000 रुपये द्यायची किंमत 35. तर बघा मित्रांनो, द्यायची किंमत 35,000 रुपये. नंबर बोला मग तुमचा.
96 37 0 11 44 2.
हा. गाव तुमचं?
आनंद खेडा.
आनंद खेडा. तर बघा मित्रांनो, आनंद खेड्याचे आहेत. हे बघा, गॅरंटी प्युअर म्हैसूर मधला आहे आणि चालू सर्व कामाला. तर बघा मित्रांनो, आता इकडं सर्व दोनाच्या साईडचे व्यापारी आलेले आहे. हे बघा, फुल गर्दी आहे. आज एवढे बैल आलेले बाजारामध्ये, शेतकरीचे पण भरपूर बैल आलेले आहे. तर जबरदस्त गर्दी झालेली आहे आज बाजारामध्ये. हे बघा. तर बघा मित्रांनो, आपलं दोंडाईचे जे व्यापारी संजय चौधरी यांची एक जोडी, 2-3 जोड आलेली आहे त्यांनी. किती यांची सांगायची?
मी सांगायचे 65.
65,000 सांगायला आहे. चालू सर्व कामाला. तर बघा मित्रांनो, टायर गाडी सर्व कामाला चालू राहणार आहे, शेती कामाला पण. हे बघा, 65,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त 100% होईल.
हा तर मार देना फोन पे कोणी ते कोणी बी मारायला फोन पे, फोन पे कोणी बी मार. बोला आकाश दादा.
ते लाल लालची जोडी आहे का?
हा, या लालांची यांची 71 आहे.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, द्यायचे 60ला द्यायचे आपल्याला, 71 सांगायचे बघा मित्रांनो, 60,000ला द्यायचे.
द्यायची 60 ला आहे.
गॅरंटी राहील कामाची पूर्ण. आणि यांचे
फुल गॅरंटी. यांची 45.
45 सांगायचे, 41ला द्यायचे.
41ला द्यायची.
तर बघा 45 सांगायला, 41ला द्यायचे. दोंडाईचाचे व्यापारी आहेत, कायम बैल राहतात त्यांच्याकडं. जर कोणाला बैल खरेदी करायचं असेल नक्की संपर्क करा तुम्ही. हे बघा 3 जोड्या आहेत त्यांच्याकडं आज.
दुबऱ्या.
तर आजच्या बाजारामध्ये एवढी गर्दी आहे ना, तर तिथं व्हिडिओ सुद्धा बनवता येत नाही. बरोबर. हे बघा इथपर्यंत गर्दी आलेली आहे पूर्ण. हे बघा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा. भरपूर शेतकऱ्याचे जे बैल आहे आज विक्रीला आलेले आहे, पण आता काही सर्व शेतकऱ्यांचे बैलांचे व्हिडिओ बनवता येत नाही, तर त्यामुळे आपण काही मोजके शेतकऱ्यांचे बैलांचे आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेले आहे. एवढी गर्दी बाजारामध्ये, तर बाजारात म्हणजे चालायला सुद्धा जागा नाही, एवढी गर्दी आहे आज. हे बघा इथपर्यंत गर्दी आहे आणि परत बैल येताच आहेत अजून, गर्दी चालूच आहे ना. हे बघा, तर जर तुम्हाला कुठला नवीन बाजार बघायचा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जा. जेवढे आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब येत असतात तेवढे आपण व्हिडिओ बनवत असतो.